इफ्तार पार्टी हे एक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचं प्रतीक असून हा कार्यक्रम सर्व समाजातील बांधवांना एकत्र आणून प्रेम आणि आपुलकी वाढवून समाजात बंधुत्व आणि सहकार्याची भावना निर्माण करतो. रमजान महिन्यातील ही परंपरा आध्यात्मिक उन्नतीसह पारंपरिक स्नेह संबंध अधिक दृढ करण्यास मदत करते. समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी इफ्तार पार्टीसारखे उपक्रम आयोजित करणे काळाची गरज असल्याचं प्रतिपादन युवा नेते विवेक कोल्हे यांनी मावळा ग्रुप आयोजित इफ्तार पार्टी दरम्यान केलंय. मात्र सर्वत्र रमजानचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. रमजानचा महिना मुस्लिम समाजासाठी विशेष महत्त्वाचा असतो. उपवास आणि विशेष नमाज या महिन्याचं वैशिष्ट्य. या महिन्यात मुस्लिम बांधव रोजा धरतात. सायंकाळी हा रोजा सोडला जातो. हा रोजा सोडण्यासाठी ठिकठिकाणी विशेष इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येतं. कोपरगाव शहरात इंदिरानगर येथे मावळा ग्रुपच्या वतीने रमजान सणानिमित्ताने असेच इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुस्लिम बांधवांनी दुवाचं पठण करत रोजा सोडला आहे. यावेळी विवेक कोल्हे बोलत होते. दरम्यान यावेळी मावळा ग्रुपच्या वतीने युवा नेते विवेक कोल्हे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच याप्रसंगी हज येथे जाणारे अनिस लुकमान शेख व उमरा येथे जाणारे मोतीखा फत्तुखा पठाण यांचा सत्कार युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात येऊन त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे. याप्रसंगी इफ्तार पार्टी कार्यक्रमास मौलाना हमीद राही, DR Kale, Ravindra Pathak, Rajendra Sonawane, Ashok Kallakare, Ravindra Rahmare, Prashant Kadu, Firoz Pathan, Javed Shaikh, Akbar Lala Shaikh, Ansarbhai Shaikh, Shafiq Sayyad, Eliya Shaikh, Salim Tamboli, Noorkhan Pathan, Altaf Pathan, Zubair Khatik, Javed Khatik, Junaid Khatik, Shakilbhai Khatik, Salman Qureshi, Asif Shaikh, Altafbhai Qureshi, Mehmood Sayyad, Salim Pathan, Hussain Sayyad, Satish Ranade, Fakir Mohammed Pailwan, Khaliqbhai Qureshi, Khadki येथील अमजद शेख, सलमान शेख, स्वप्नील मंजूळ, प्रसाद आढाव, रवींद्र चौधरी, लखन मस्के, लक्ष्मण साबळे, संजय सोनवणे आदी मान्यवर तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित असलेले आयोजक मावळा ग्रुप, त्यांचे सर्व सहकारी मौलाना हमीद साहब, महमूदभाई सय्यद, शफीकभाई सय्यद, जावेदभाई शेख, आसिफभाई शेख, इलियासभाई शेख, सर्व सहकारी. रोजा सोडायची वेळ झालेली आहे. मी फार काही आपला वेळ घेणार नाही, परंतु अतिशय पवित्र असा महिना आपल्या मुस्लिम बांधवांच्या मध्ये आज समजला जातो आणि याच महिन्यामध्ये आपण रोजा धरतो. सकाळी 6 ते संध्याकाळी सूर्यास्त, सूर्योदय ते सूर्यास्त आपण उपवास धरतो. कडक अगदी बाल रोजेदार देखील मी या ठिकाणी पाहिले आणि एका प्रकारे मनाचे शुद्धीकरण, शरीराचे शुद्धीकरण, विचार आचार सगळ्यांचे शुद्धीकरण या महिन्यामध्ये आपण करतो. आणि विशेष मान्यता आहे की या महिन्यामध्ये अल्लाची इबादत केल्याने निश्चितपणाने प्रार्थना कबूल होती. आणि आज खर तर त्या ठिकाणी संशोधनातून देखील कळालेलं आहे की उपवासाचं महत्व काय आहे. काही वर्षांपूर्वी एका शास्त्रज्ञाला त्या ठिकाणी नोबेल पुरस्कार मिळाला, जगातील सर्वोच्च पुरस्कार ज्याला म्हणतो आपण. त्यांनी शोध असा लावला की उपवासाने आपल्या शरीरातील वेगवेगळ्या कॅन्सरच्या पेशी त्या ठिकाणी वाढत नाही आणि शरीर निरोगी राहण्यासाठी त्या ठिकाणी मदत होती आणि आपल्या शरीरावर, विचारांवर एका प्रकारे पकड आणण्यासाठी देखील आपल्याला याचा उपयोग होतो. गेली 40-50 वर्षापासून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब अशा पद्धतीने इफ्तार पार्टी त्या ठिकाणी घेत आलेले आहे. मला आठवतं जवळपास आता 20-25 वर्षाहून अधिक झाले की आपल्या तालुक्यातील जेवढ्या मस्जिद त्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी फलार त्या ठिकाणी रोजा सोडण्यासाठी आपल्या वतीने दरवर्षी त्या ठिकाणी जात असतो. आणि एक सलोखा समाजामध्ये सर्वत्र एकोपा राहावा या दृष्टिकोनातून समाजाचा एक महत्वाचा घटक म्हणून त्या ठिकाणी आम्ही कायमच कार्यरत राहिलेलो आहे. माझ्या मते या ठिकाणी वेळ झालेला आहे, मी फार काही बोलणार नाही, पण एक शायरी म्हणून माझ्या त्या ठिकाणी शुभेच्छा आटोक्यात घेतो. इफ्तार का लम्हा सब्र का इनाम होता है, रोजेदार के चेहरे पर खुदा का सलाम होता है. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप रमजान सणानिमित्ताने शुभेच्छा देतो आणि असाच एकोपा आपल्या सर्व समाजामध्ये राहावं त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी मावळा ग्रुपकडून आयोजित इफ्तार पार्टी करण्यात आली होती. या ठिकाणी आमचे युवा नेते विवेक भैया कोल्हे या ठिकाणी यांच्या उपस्थितीत हमीद मौलाना यांनी इफ्ताराचे श्लोक वाचन करून रोजा सोडण्यात आला. या ठिकाणी इंदिरानगर भागातून बरेचसे नागरिक सगळ्यांनी सहकार्य केले, इफ्तारीसाठी या ठिकाणी आले. विवेक भैया कोल्हे यांनी या ठिकाणी येऊन चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं. कसं हिंदू मुस्लिम एकोपा या ठिकाणी जपता येईल, सर्व समाजाचे या ठिकाणी येऊन इफ्तार करण्यात आली व विवेक भैयांनी या ठिकाणी इच्छा सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.